नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त अशी लहान मुलांना आवडणारी मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी चटकदार आणि झणझणीत, तेवढीच टेस्टी पण आणि झटपट होणारी, कमी साहित्यात बनणारी, म्हणजे बाहेर ज्या टेस्टनी बनल्या जाते तीच टेस्ट होणार नक्की. तर नक्की मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका मैत्रिणींनो. तर मी कढई ठेवून घेतलेली, आपल्याला कढई थोडी मोठी घ्यायची कारण कसं आपल्याला परतवायला पाहिजे म्हणून. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मी एकदम बारीक असा लसूण आहे ना, एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे मैत्रिणींनो. लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर आला पाहिजे याच्यामध्ये. तर लसूण एकदम बारीक असा एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे बघा मी चाकूने. तर त्याचा मस्त असा स्मेल येतो, वाटण्यापेक्षा असा टाकला ना तर छान लागतो लसूण. तर लसूण थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा आहे मैत्रिणींनो, कच्चा नाही ठेवायचा, थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे. तर बघा माझा कसा म्हणजे परतला आहे मी लसूण, तर असा परतला गेला पाहिजे. आणि त्यानंतर हे वाटण टाकलेले आहे मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेलं आहे, मिक्सरला वाटून घेतलेलं आहे मी ते. आणि तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या मैत्रिणींनो. तर मी थोडंसं तिखट बनवलेलं आहे, तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडं कमी मिरच्या घ्या मैत्रिणींनो. तर मी इथे अद्रक आणि मिरच्या जाडसर अशा फिरून घेतलेल्या आहे मिक्सरला. आता त्या पण तेलामध्ये टाकून घेतले, मस्त परतून घेतले त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. तेलामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची आणि कांदा मी 2 कांदे घेतलेले आहेत इथे, एकदम पातळ असे कापून घ्यायचे आहेत. बघा उभा चिरलेला आहे मैत्रिणींनो मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा पण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर बघा कांदा पण एकदम पातळ चिरायचा आहे, त्याच्यामुळे लगेच परतला जातो कांदा. तर कांदा परतून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतून जातो. तर मीठ टाकून घेत आहे. आणि एक साईडला मैत्रिणींनो मी नूडल्स टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे थोडं. तेलाने काय होतं, जे आपण नूडल्स उकडवतो तर त्या चिकट नाही होत आणि चिटकत नाही एकमेकांना. आणि पाण्याला एकदम उकळी येऊन द्यायची, त्यानंतर आपल्याला नूडल्स त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि नूडल्स शिजवून घ्यायचे आहे, खूप शिजवायच्या नाही मैत्रिणी, कितपत शिजवायच्या ते म्हणजे बघायचं आपण, खूप अशा कच्च्या पण नाही राहिल्या पाहिजे, कारण कसं खूप शिजवलं ना तर चिकट होते आपल्या नूडल्स असतात ना एकदम चिकट होतात. तर बरोबर प्रमाणातच उकडून घ्यायचे आहे.
तर इथे बघा माझा कांदा वगैरे सगळं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आणि नूडल्स पण एक साईडला मी उकडून घेतलेले आहे आणि पाणी गाळून घ्यायचं आहे. तेल टाकलं ना मैत्रिणींनो तर आपल्या नूडल्स असतात ना त्या चिकट होत नाही, चिटकत नाही एकमेकांना, म्हणून तेल टाकायचं. 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, उकडून घ्यायचं आहे मस्त नूडल्स. आणि थंड पाणी टाकून आपल्याला पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे एखादी चाळणी वगैरे असेल तर त्याच्यात टाकून घ्यायचं आहे नूडल्स, पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि नूडल्स एक साईडला थंड व्हायला ठेवून द्यायचे आहे. त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि इथे मी 3 ते 4 शिमला मिरची घेतल्या, बारीक छोट्या होत्या शिमला मिर्च, तर मी 4 शिमला मिरची घेतलेल्या आहे. तुम्हाला पाहिजे तशा आकाराने तुम्ही चिरू शकता त्या. तर मी खूप छोट्या पण नाही आणि मोठ्या पण नाही, अशा मिडियम तुकडे करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला पाहिजे तसं शेप तुम्ही देऊन शिमला मिरची चिरू शकता, कारण कसं शिमला मिरची लगेच शिजल्या जाते, जास्त शिजवायची त्याला गरज नाही मैत्रिणींनो. तर इथे सगळ्या वस्तू मस्त परतून झालेल्या आहेत. त्यानंतर मी आता शिमला मिरची टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आणि कोबी एक साईडला मी किसून घेतलेला आहे. किसून घ्या किंवा तुम्ही बारीक एकदम असा एक बारीक एकदम चिरून घ्यायचा बारीक आणि मीठ टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण कसं कोबीचा वास येतो ना मैत्रिणींनो. तर कोबी मस्त मीठ लावायचं कोबीला आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचा. आता त्यानंतर मी याच्यामध्ये कोबी टाकणार आहे मैत्रिणींनो. आणि कोणते कोणते मसाले वापरलेत, मी सॉस वापरलेले आहेत ते पण बघा, त्याने पण आपल्या नूडल्सला मस्त अशी टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. अगदी आपण ज्याप्रमाणे बाहेर खातो ना मैत्रिणींनो, आता कसं पावसाचे दिवस आहे, बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही मुलांना घरीच अशा गोष्टी बनवून द्या, तर मुलं घरीच आपलं खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर इथे बघा कोबी मी टाकून घेत आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं व्यवस्थित, त्याच्यातलं मिठाचं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे, नाही तर खारं होणार. तर मी पूर्ण पाणी पिळून घेतलेलं आहे कोबीचं. त्यानंतर मी कोबी टाकून घेत आहे मैत्रिणींनो. कोबी आणि शिमला मिरचीची लगेच म्हणजे लगेच तेलामध्ये परतलं लगेच शिजल्या जातात, त्याला वेगळं शिजवायची काही गरज नाही. 1 मिनटासाठी आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो हे. तर बघा इथे मी कोबी पण टाकून घेतलेला आहे आणि खूप छान नूडल्स झालेले, अगदी हॉटेलसारख्या बाहेर मिळतात त्यापेक्षाही छान नूडल्स झालेल्या. नक्की मैत्रिणींनो तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मस्त झालेलं आहे एकदम. लसूण वाटायचा नाही तर चॉप करून टाका, म्हणजे चिरून टाकाल तुम्ही लसूण, एकदम बारीक असा तुकडे करायचे लसणाचे. तर आता कोबी आणि शिमला मिरची टाकली मैत्रिणींनो, ती मी व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेत आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सॉस टाकायचे आहे. तर बघा 1-2 मिनटासाठी मस्त असं परतून घ्यायचं सगळं कोबी आणि शिमला मिरची. तर मी परतून घेत आहे. त्यानंतर बघा कोणते कोणते आपल्याला सॉस टाकायचे आहेत ते.
तर आपलं झालेलं आहे, भाज्या व्यवस्थित अशा परतून झालेल्या आहेत. तर बघा परत एकदा मैत्रिणींनो मिक्स करून घेते मी. भाज्या शिजलेल्या आहे. आणि त्यानंतर मी हा सॉस टाकलेला आहे मैत्रिणींनो, रेड चिली सॉस आहे. छान लागतो याने पण नूडल्स एकदम छान आणि कलर पण येतो मैत्रिणींनो याने. तर रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे. आता 1 मिनटासाठी परतून घेते आणि परत आपल्याला ग्रीन चिली सॉस टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही तिखट किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाका, कारण